एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अकरा वर्षीय मयूरची मृत्यूशी झुंज अखेर ठरली अपयशी. सविस्तर वृत्त असे, काल दिनांक दोन जुलै रोजी दुपारच्या सुमारास तीन लहान मुले भोर टाउनशिप येथील मोकळ्या पटांगणात खेळत असताना खेळता खेळता बांधकामासाठी खोदलेल्या खड्ड्यात पाय घसरून पडल्याने मयूर संजय बोंडवे हा अकरा वर्षीय मुलगा पाण्यात बुडाला होता. परंतु त्यावेळी त्याच्या मित्रांनी आरडाओरड करीत आझाद शेख नामक युवकाला बोलावले होते. आझाद शेख यांनी देखील त्याला पाण्यातून बाहेर काढून वाचविण्याचा प्रयत्न केला, परंतु तो अपयशी ठरला. जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार घेत असताना आज मयूरची प्राणज्योत मावळली. या घटनेने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली असून नाशिक शहरात ज्या ज्या परिसरात असे बांधकामासाठी खड्डे खोदले जातात त्यांना वॉल कंपाऊंड करावे आणि संबंधितावर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. आता पोलीस प्रशासन काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी शिवाजी अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.